थांबा, जर तुम्ही वृषभ राशीचे असाल तर ही माहिती तुमच्यासाठी आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून तुमचे जे नशीब शांत बसले होते ते आता जागे होणार आहे. पडद्यावर वृषभ राशीचे मोठे चिन्ह आणि तेजस्वी हलणारे शीर्षक. निवेदन: तुमचे आयुष्य, तुमचे धन, तुमचे संबंध या सगळ्याची दिशा पूर्णपणे बदलून टाकणारे तुमच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचे बहात्तर तास आता सुरू होत आहेत. साक्षात परमेश्वराने तुमच्यासाठी ही भविष्यवाणी दिली आहे. ऐकून तर बघ, तुझे नशीब खरोखर उघडणार आहे का? नमस्कार, तुमच्या लाडक्या चॅनेलवर आपले स्वागत आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, मला सांगा, तुम्ही तुमच्या आयुष्यातील या तीन गोष्टींमुळे त्रस्त आहात का? पहिला प्रश्न, तुमचा पैसा अडकला आहे का? लाख प्रयत्न करूनही आर्थिक अडथळे दूर होत नाहीत का? दुसरा प्रश्न, तुम्हाला तुमच्या कष्टाचे योग्य फळ मिळत नाहीये का? कामाच्या ठिकाणी तुम्हाला योग्य सन्मान मिळत नाहीये का? तिसरा प्रश्न, तुमच्या नातलग संबंधांमध्ये किंवा वैवाहिक जीवनात तणाव जाणवत आहे का? जर यापैकी कोणत्याही प्रश्नाचे उत्तर होय असेल तर शांतपणे ऐका, कारण या सर्व समस्यांवर उत्तर देण्यासाठी आणि तुमच्या भाग्याची नवी दिशा ठरवण्यासाठी ही बहात्तर तासांची भविष्यवाणी तुमच्यासाठी अवतरली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या बहात्तर तासांमध्ये विशिष्ट ग्रहांचे तुमच्या राशीवर असे शुभ संयोग जुळत आहेत, जे फक्त दोन दशकातून एकदाच येतात. हे बहात्तर तास काय घडवणार? आर्थिक क्रांती. तुमचे अडकलेले धन केवळ परत येणार नाही, तर धनप्राप्तीचे नवे आणि मोठे स्रोत तुमच्यासाठी उघडले जातील. कार्यक्षेत्रात सत्ता. तुम्हाला पदोन्नती आणि मोठी जबाबदारी मिळणार आहे, जी तुमच्या करिअरला पुढील स्तरावर घेऊन जाईल. मानसिक शांती. तुमच्या नात्यातील सर्व गैरसमज दूर होऊन तुमच्या जीवनात खरे प्रेम आणि कौटुंबिक सौख्य परत येईल. पण हे बदल स्वीकारण्यासाठी तुम्हाला परमेश्वराच्या या संकल्पावर पूर्ण विश्वास ठेवावा लागेल. या बहात्तर तासांत तुमच्या जीवनात नेमके कोणते तीन मोठे चमत्कार घडणार आहेत? तुमच्या नशिबाचा दरवाजा कशाप्रकारे उघडणार आहे? हे सर्व सविस्तर जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. चला तर मग तुमच्या भाग्याच्या या महान प्रवासाला सुरुवात करूया. नमस्कार, आपल्या नशिबाचे गूढ उकलणाऱ्या या महत्त्वपूर्ण अध्यायात मी तुमचे मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत पृथ्वी तत्वाची आणि स्थिरतेची रास असलेल्या म्हणजेच वृषभ राशीच्या जातकांविषयी. पडद्यावर निवेदकाचा गंभीर आणि आत्मविश्वासाने भरलेला चेहरा. निवेदन: वृषभ राशीच्या प्रिय व्यक्तींनो, तुमच्या आयुष्यातील एका नव्या पर्वाची सुरुवात होत आहे. ही आहे साक्षात ब्रह्मदेवांच्या कृपेने प्राप्त झालेली एक दुर्लभ आणि सत्य ठरणारी भविष्यवाणी. तुमच्यासाठी पुढील बहात्तर तास हे कोणत्याही चमत्कारापेक्षा कमी नसतील. हे क्षण तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता दूर करून सकारात्मक बदलांचे प्रवेशद्वार उघडणार आहेत. जर तुमचा नशिबावर विश्वास असेल तरच तुम्ही या बदलांचे साक्षीदार व्हाल.
वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे, जो ऐश्वर्य आणि धनाचे प्रतीक आहे. आता याच शुक्राची आणि धनदेवतेची लक्ष्मी मातेची तुमच्यावर विशेष कृपा होणार आहे. अखंड धनप्राप्तीचे योग. तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये मोठा आणि अचानक बदल होण्याची शक्यता आहे. तुम्ही ज्या धनाची परतफेड होण्याची आशा सोडली होती ते धन अनपेक्षितपणे तुम्हाला प्राप्त होईल. हा योग जुनी देणी चुकवण्यास आणि तुमची आर्थिक चिंता दूर करण्यास मदत करेल. कर्जातून मुक्ती. जर तुम्ही मोठ्या कर्जाच्या ओझ्याखाली असाल तर बहात्तर तासांच्या आत तुम्हाला त्यातून मुक्तीचा मार्ग स्पष्ट दिसेल. एखादी मोठी संधी किंवा आर्थिक मदत मिळाल्याने तुम्ही हे ओझे हलके करू शकाल. व्यवसायात भरभराट. जे व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी हा काळ म्हणजे सोनेरी संधी आहे. मोठा करार, मोठी ऑर्डर किंवा नवीन व्यापार सुरू करण्यासाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. तुमच्या बुद्धिमत्तेचा आणि कष्टाचा सन्मान होईल. गुंतवणुकीचे फळ. मागील काळात केलेल्या गुंतवणुकीचे उत्कृष्ट फळ तुम्हाला आता मिळणार आहे. मात्र नवीन मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी ज्योतिष जाणकारांचा किंवा अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेणे हितावह ठरेल. वृषभ राशीचे लोक त्यांच्या कामाप्रती निष्ठावान आणि चिकाटीचे असतात. परमेश्वर तुमच्या याच गुणांना आता मोठे वरदान देणार आहे. पदोन्नती आणि मान सन्मान. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी पदोन्नती, बढती आणि वेतनवाढ निश्चित आहे. तुमच्या कामाचे केवळ कौतुकच होणार नाही, तर तुम्हाला तुमच्या वरिष्ठांकडून मोठा मान सन्मान प्राप्त होईल. मोठी जबाबदारी. तुम्हाला एखादी महत्त्वपूर्ण आणि मोठ्या जबाबदारीची भूमिका स्वीकारण्याची संधी मिळेल. ही जबाबदारी तुमच्या नेतृत्वाची परीक्षा घेणारी असली तरी ती तुमच्या भविष्यातील यशाचा पाया भक्कम करेल. शत्रूंवर मात. तुमच्या प्रगतीमुळे मनात मत्सर बाळगणाऱ्या आणि तुमच्या कामात अडथळे आणणाऱ्या सर्व शत्रूंवर तुम्ही यशस्वीपणे मात कराल. तुमचे यश त्यांना शांत बसायला लावेल. नवीन कार्यसिद्धी. बेरोजगार तरुणांना त्यांच्या कलागुणांना वाव देणारी आणि उत्तम उत्पन्न देणारी नोकरी प्राप्त होईल. तुमच्या प्रयत्नांना बहात्तर तासांत निश्चित यश मिळणार आहे. वृषभ राशीचे जातके स्वभावाने प्रेमळ असले तरी ते कधीकधी आपल्या हट्टीपणामुळे संबंधात तणाव निर्माण करतात. हे बहात्तर तास तुमच्या संबंधात एक नवी ऊर्जा आणतील. कौटुंबिक सौख्य. घरातील वातावरण आनंदी आणि शांत होईल. तुमच्या आईवडिलांकडून किंवा कुटुंबातील मोठ्या व्यक्तींकडून तुम्हाला महत्त्वाचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन मिळेल. प्रेमसंबंधातील वाद मिटतील. वैवाहिक किंवा प्रेमसंबंधांमध्ये असलेले जुने गैरसमज आणि वाद संपुष्टात येतील. जोडीदारासोबतचे नाते अधिक मजबूत आणि विश्वासपूर्ण होईल. अविवाहित जातकांसाठी चांगला विवाह योग आहे. आरोग्याची चिंता दूर. ज्यांना आरोग्याच्या लहान मोठ्या समस्या आहेत त्यातून तुम्हाला मोठा आराम मिळेल. शरीरात सकारात्मकता आणि ऊर्जा वाढेल. तुम्ही अधिक उत्साहाने आणि जोमाने आपल्या कामाला लागाल. प्रिय वृषभ जातकांनो, हे बहात्तर तास तुमच्यासाठी केवळ संधी घेऊन आले नाहीत, तर त्यांनी परमेश्वराचा तुमच्यावर असलेला अखंड विश्वास दर्शवला आहे. ही भविष्यवाणी सत्य करण्यासाठी काही गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे. संकल्प. मनात सकारात्मक संकल्प धरा. मी यशस्वी होणारच आहे हा आत्मविश्वास ठेवा. दानधर्म. आपल्या क्षमतेनुसार गरजू व्यक्तीला अन्न, वस्त्र किंवा धनाचे दान नक्की करा. दान केल्याने तुमचे नशीब अधिक उजळते. शुक्र उपासना. शुक्र ग्रह तुमचा स्वामी आहे, त्यामुळे दररोज शुक्रदेवाचे किंवा लक्ष्मी मातेचे ध्यान करा आणि त्यांची उपासना करा. नशिबावर विश्वास. ही भविष्यवाणी तुमच्यासाठी आहे.
पूर्ण श्रद्धा ठेवा आणि बदलांचं स्वागत करा. वृषभ राशीच्या प्रियदर्शकांनो, तुम्ही आता तुमच्या आयुष्यातील एका अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याच्या शेवटच्या क्षणांपर्यंत पोहोचला आहात. तुम्ही बहात्तर तासांची ही भविष्यवाणी ऐकली आहे. मला आशा आहे की तुम्हाला तुमच्या नशिबातील नवीन संधी आणि शुभ संकेत स्पष्टपणे दिसले असतील. लक्षात ठेवा, ही केवळ एक भविष्यवाणी नाही, तर परमेश्वराने तुमच्यासाठी दिलेला एक संकल्प आहे. तुमचा स्थैर्य, तुमचा त्याग आणि तुमच्या कष्टाळू स्वभावाला आता दैवी साथ मिळाली आहे. तुम्ही आता पाहिले आहे की तुमचे अडकलेले धन आणि तुमच्या करिअरमधील पदोन्नती तुमच्या दिशेने येत आहेत. आता गरज आहे ती फक्त सकारात्मक ऊर्जेची. मी तुम्हाला पुन्हा आठवण करून देतोय, तुमच्या मनात कोणताही नकारात्मक विचार राहू नये. पुढील बहात्तर तास प्रत्येक क्षणाला तुम्ही फक्त मी यशस्वी होणार या विचारावर ठाम राहायचे आहे. वृषभ राशीच्या लोकांना त्यांच्या स्वामी शुक्राची कृपा कायम राहावी यासाठी ही तीन छोटी आणि अत्यंत प्रभावी कार्ये नक्की करा. एक. दानधर्माचे महत्त्व. या शुभ काळात तुमच्या ऐपतीनुसार कोणत्याही गरीब किंवा गरजू व्यक्तीला अन्न किंवा वस्त्र दान करा. हे दान तुमच्या भाग्याचे दरवाजे पूर्णपणे उघडेल. दोन. आईचा आशीर्वाद. वृषभ राशीवर मातेची, आईची कृपा आणि आशीर्वाद अत्यंत महत्त्वाचा असतो. तुमच्या आईचे किंवा घरातील मोठ्या स्त्री सदस्यांचे आशीर्वाद घ्या. यामुळे तुमच्या कामातील अडथळे दूर होतील. तीन. नामस्मरण. सकाळी आणि संध्याकाळी आपल्या कुलदेवतेचे किंवा इष्टदेवतेचे नामस्मरण आणि ध्यान जरूर करा. यामुळे तुम्हाला बहात्तर तासांच्या बदलांना सामोरे जाण्याची मानसिक शक्ती मिळेल. जर तुम्ही हे मार्गदर्शन प्रामाणिकपणे पाळले तर मी तुम्हाला खात्री देतो की परमेश्वराची ही भविष्यवाणी शंभर टक्के सत्य ठरेल. आता वेळ आहे कृती करण्याची. तुम्हाला ही भविष्यवाणी सत्य करायची असेल आणि तुमच्या जीवनात त्वरित बदल हवा असेल तर मला त्वरित कळवा. पहिला टप्पा, खाली कमेंट बॉक्समध्ये जा आणि मोठ्या आत्मविश्वासाने माझे नशीब उजळले जय वृषभ राशी असे नक्की लिहा. तुमचा संकल्प व्यक्त करा. दुसरा टप्पा, हा व्हिडिओ जर तुम्हाला योग्य आणि महत्त्वाचा वाटला असेल तर लगेच आवडल्याचे चिन्ह लाईक दाबा. तिसरा टप्पा, तुमच्या कुटुंबातील आणि मित्रपरिवारातील प्रत्येक वृषभ राशीच्या व्यक्तीला हा व्हिडिओ शेअर करा. त्यांच्या भाग्यातही शुभ बदल घडवण्यास मदत करा. निवेदन आणि हो, नशिबाच्या अशाच अचूक आणि सत्य माहितीसाठी लगेच आपल्या चॅनलला सदस्यता सबस्क्राईब घेऊन घंटेचे चिन्ह बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून कोणतीही नवीन माहिती तुमच्याकडून सुटणार नाही. पुन्हा भेटूया. तुमचा काळ शुभ असो. जय वृषभ राशी.